भावासाठी बहीण अनवाणी पायानं फिरते. माझ्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही, santosh deshmukh यांच्या बहिणीचा निर्धार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेले sarpanch deshmukh हत्या प्रकरण एकामागून एक गोष्टीचा खुलासे त्यात होताना पाहायला मिळतात. या प्रकरणाच्या सुनावणीसह न्यायालयात सुरुवात झाली आहे. सुरुवातीला राजीनाम्याची मागणी लावून धरल्यानंतर आता अंजली दमानिया यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेकांनी धनंजय मुंडे यांना या प्रकरणात सह आरोपी करण्याची मागणी सुद्धा केली आहे. यासाठी विरोधक आग्रही असल्यानं पाहायला मिळत आहे. यातच दिवंगत santosh deshmukh यांच्या बहिणीनं न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धार बोलून दाखवलाय. या प्रकरणी मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आणि त्यांच्या संबंधित दोन प्रकरणामध्ये सीआयडीनं गेल्या महिन्यात बीड न्यायालयात बाराशे पेक्षा जास्त पानांचे आरोपपत्र दाखल केले आहे. या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराडनं बीड न्यायालयात आरोपातून मुक्तता मिळावी यासाठी याचिका दाखल केली आहे. तसंच sarpanch santosh deshmukh यांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या चारही हत्यारांचं परीक्षण अहवाल आता समोर आलाय. या घटनेमध्ये santosh deshmukh यांच्या बहिणीनं पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन घेतलंय आणि यावेळी त्यांनी आपला निर्धार बोलून दाखवल्याचं कळतं आहे. माझं नाव प्रियंका प्रताप चौधरी आहे. मी santosh deshmukh यांची बहीण आहे. माझ्या भावाचा नऊ डिसेंबर रोजी खून झाला. तेव्हापासून मी चप्पल सोडली आहे. सरकार आम्हाला कधी न्याय देईल ते माहीत नाही. मी विठ्ठलाला साकडे घालणार आहे की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. माझ्या भावानं किती वेदना सहन केल्या असतील. माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळावा तर त्याची लेकरं थोडीफार शिकतील असं सांगताना प्रियंका चौधरी यांना अश्रू अनावर झाले आहेत. दरम्यान मसाजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांचे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाल्याचं सांगितलं जाते. पोलिसांनी सादर केलेल्या दोषारोप पत्रात देखील हा उल्लेख आहे. हत्येचे पडसाद राज्यभर उमटल्याचं पाहायला मिळतंय. मात्र यातच santosh deshmukh यांच्या बहिणीचा हा एक निर्धार आहे, जोपर्यंत भावाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपला ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.